मजबूर असते ना माणूस की मजबुरी काय ना काय असते. आपण मजबुरी बघायला जातो, पण मला सांगा, ब्लॉक करायला मोबाईल खराब होतोय, चांगलं चालतोय, माझा फोन काटायला अं, तिचा चालतोय. दुसऱ्यावरून मी केला तुमच्या जावई बापूंवरनं, तिथून तो फोन उचलते. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर सुरुवात करायच्या आधी सांगते, आज शनिवार आहे, तर शनिवारची काय जेवणाची तयारी चालली. तर चला, गायूला घेऊन गेले पिल्लू आंघोळीला. काल लय म्हणजे लय आमच्या इथं आंधी आली, तर मी असा भात ठेवलाय बरं का, तुम्हाला दाखवते. फडफडीत भात करण्यासाठी तो, कारण पाणी आलंय बरं का ते ह्याच्यामध्ये. हे बघा, पाणी काढून टाकलंय आणि थोडंसं वाफेत ठेवते, कारण आपला गॅस रात्री खतम झालेला आहे. तर चला, तुम्हाला सांगते, चोर घावला आहे. चोर कुठला घावला तुम्हाला सांगते. सोनी, सोनी उठ जा. सोनू उठलाच नाही अजून. घरातली गरमीचे कपडे माझे शिलाई बद्दल काढले नाही. शिलाई एवढी खतरनाक चालू आहे आता, कारण पोस्टिंग जाणारे येणारे आणि लग्नात जाणारे हे सर्वांचा. सांगते तुम्हाला, स्वतःचा ड्रेस माझा राजश्रीला दोन हजार बावीसमध्ये भेटायला गेली होती मी जम्मूवरून, तर तिला मी नॉर्मल कपडे घेतलेले तुम्हाला माहीतच आहे, शिव शिवून डेली यूजसाठी शिवण्याचे थानचे कपडे, ते आत्तापर्यंत तसेच पडले. तर मी ते दोन तीन प्लाझो आहेत, दोन टॉपचे कपडे आहेत, छान आहेत तसे डेली यूजसाठी. आणि त्याला जर आपण हुसले बिसले काय मी डिझाईनचं केलं की ती छानच आहे. कुठं पण जाणं येणं, बाहेर गेलो तरी पण घालण्यासारखे आहेत. आणि सिम्पलच मला आवडतात. मी स्वतः शिवते, तुम्हाला माहीत आहे. मी कुठेही माझं बाहेरनं घेत नाही. एक घेऊन किती पस्तावली बघा, जीन्सवरचा टॉप एवढासाच आहे हाईटला, ती मला नाही आवडत. आपली शीट झाकायला पाहिजे. तर ते कटिंग केलाय मी आता ड्रेस, माझं मटेरियल किती सहा महिने झाले ते तिथंच पडलाय, माझा शिवूनच भेटेना. गाईचे दोन तीन ड्रेस कटिंग केलेत, फ्रॉक त्याचे घुमर लई रडती माहिती आहे का, घुमर पुराणेच घालती, मला पण आवडत नाही. पण काय मजबुरी आहेत लोकांची, जाण्याचे, कस्टमरचे जाण्याची घरी, लग्नाचे वगैरे कपडे खूप चाललेत. आणि पोस्टिंग जाणाऱ्याचं पण आवडत नाही ना, जाणार आपल्याला सोडून इथून, तर ती खूप बेकार वाटतं. मग त्यांचेच कपडे करत आहे. त्यात का नाही तुम्हाला प्रश्न हे होते, कमेंट पण आले माझ्याशी बोलण्याचे आणि साडीचं पैसे दिलं का नाही ताई. तर न चला, चोराला कसं पकडलं हे स्किप न करता व्हिडिओ बघा. ठेव का, कष्ट केल्याशिवाय कुठलंच पैसे नाहीत. कारण माझं नऊशे साडे नऊशे त्यात पैसे लागलेले, सगळे कपडे आपले अस्तर, पेटीकोटचा कपडा, फॉल, सगळे सगळे कपडे, कॅनव्हास, परत ना हुक बटणं ते असतात ना पॅन्टेचे तसले सगळे माझेच होते. आणि मी दोघं पण बाहेर गेलो होतो, त्याच्यात चार्ज तर काही लावलाच नव्हता. आणि रात्री आलो होतो, मुलं माझी उपाशी होती, त्याचं तर काहीच नाही. फक्त माझं शिवण्याचं असलं तर मी सोडून पण दिलं असतं. अरे बाबा, चोराला आपण किती लपून लपून किती दिवस लपतो माणूस, काय ना काय भीती असतेच. तसंच आहे, जर कष्टाचं असेल ना आपल्याला कुणी बोललं तरी आपल्याला भीती नसते. चोर चोरच असतो. दुसऱ्याच्या कष्टावरनं जर कष्टाचा आपण जर अ, बुडवायचा प्रयत्न केलं या खायचा प्रयत्न केलं, ती कधीच आयुष्यात अ, आपल्याला हे होत नाही, त्याच्या दुपटीनं जातं. ठीक आहे. त्यासाठी ना मी काय जास्ती केलं नाही, पण टेन्शन खूप होतं. मी खूप पैसे लावलेत. माझी शिलाई जर असली, मी सोडून दिलं असतं. अ, त्यामुळे ना तिला मी कॉल केलं, तिनं तर ब्लॉक केलेला. आज स्वतः म्हणते, आप तू आपकी तरह ब्लाउज कोई नहीं सिलता, आपकी फिनिशिंग साड़ी में जो भी है. तुम्हाला तर मी यूट्यूबवर दाखवलेली आहे साडी पण शॉर्टमध्ये आणि पेटीकोट पण कसं अटॅच केलं आहे, ब्लाऊज पण मी टाकलेला आहे, तर तुम्ही सर्व बघितले. तिला स्वतःला आवडती. म्हणती अं, मुझे ऐसा ल- नहीं मॅडम, पैसे नहीं था, कॅश त्यामुळं. अरे, सांगायचं ना, पैसे नसतं ना. मला काय सांगायचं, कॅश नसतं. आजकाल ऑनलाईन आहेत, माझं ऑनलाईन नाही म्हणून प्रॉब्लेम येतोय ना तुम्हाला. तर कॅश असतं ना, तर फोन तरी उचलू शकते ना. आता व्हॉट्सअपला तुम्ही ब्लॉक करताय, फोन उचललं की फोनला कट म्हणजे काटते, मग मी काय समजायचं? मग तिला तेच सांगितलं. मग ती अजून स्वतः म्हणते, मॅडम, आपकी तरह सिलाई तो कोई नहीं करता इधर, आप बडे बडे टेलर को भी फेल कर दोगे. मी म्हटलं, बाई, वी- वीस वर्ष झालं त्याच्यात मी अं, हे आहे. म्हटलं, ती टेलर असो, काय असो, म्हटलं, माझं कष्टाचं जे आहे, तुला वा- वाटतंय तेवढं माझं मला दे, मी घातलेलं तरी दे. ती म्हणली, कोई नाही, अं, मेरा ना मोबाईल खराब हो गया था. आता मला सांगा, ब्लॉक करायला मोबाईल खराब होतोय, न- चांगलं चालतोय. माझा फोन काटायला चाल अं, अं, म्हणजे अं, तिचा चालतोय. दुसऱ्यावरून मी केला, तुमच्या जावाई बापूंवरनं, तिथून तो फोन उचलते. अं, म्हणजे तसल्या म्हणजे दुसरा नंबर बघून ती उचलते, म्हणजे तिकडं चालतो. माझाच नंबर झाला की तिचा फोन खराब झाला. तर म्हटलं, बाई, जाऊ दे, आपल्याला काही भांडणं करायचं नको, काय नको, आपली पैशाशी मतलब. मग त्या मुलीला पाठवलं तिनं पण. जावाई बापू त्याच्या आधी माझं झालं बघून ना माझं मनच लागत नव्हतं शिलाई वगैरेवर. मग माझे कस्टमर जे आहेत ना, सगळं माझ्या इथले यू पी बिहारच्या बहिणी, परत मराठी लय चांगले आहेत. ताई, तू असं करू नको ग, तुला लय बुडवल, तू बिना पैशाचं देऊ नको. आणि मराठी इथले आपले हे आहेत ना यू पी बिहारचे, ती पण, मॅडम, आप बिल्कुल नहीं देना, आप इतने अच्छे टैलेंटेड हो, इतना अच्छा मजबूरी जिसकी भी है उनकी हेल्प करते हो, खुद का खाना पीना छोड़ के, आप बिना पैसे का किसी को मत देना. त्याच बायकाने आता कस्टमर खूप माझ्या बहिणीने मला सांगितलंय. तर मी विचार केला, चला, मजबूर असते ना माणूस की मजबुरी काय ना काय असते. आपण मजबुरी बघायला जातो, पण आपल्याला खूप मोठा अं, त्याचा परिणाम भोगायला भेटतो. तर तसंच आमच्या दोघांच्यात कधीच भांडणं होत नाही. आणि तुम्हाला काय भांडणं म्हणायचं, त्यांनी तर मशीन म्हणलं, तुला उचलूनच टाकून देतो बाहेर मशन्या, तू काय नको, तुझं बंद कर आणि सगळे बॉक्स पॅक कर, नाही तर भर फेकून देतो. अं, तू नुसतं रात्री म्हणजे त्यांना घेऊन जाते, अ, पाठवून देऊन देते फॉल्स अस्तर वगैरे. त्यांना पण टेन्शन हजार कामांचं आहे, त्याच्यात माझी पण टेन्शन असते. इथं दिल्लीत खूप महागाडी कपडे आहेत, खूप. हे कुठलीही वस्तू आणाय गेलं खूप महाग आहे. इथं किती मराठी ताई आपल्या येतात ना, मॅक्झिमम सगळे म्हणते ताई इथले आपण कपडेच घेत नाही. तुम्ही म्हणता की दिल्लीतले सस्ते आहे, नाही, ब्रँड नाही त्याला, अं, घालून घेऊन पैसा लावून पण फायदा नाही. तर आम्ही पण तिकडून आणतो. माझ्यासारख्याच बहिणी आहेत मराठी ताई, काल पण आले होते किती सारे, सगळे म्हणत होते ताई आम्ही तिकडूनच आणतो गावाकडून, इथं काही कपडे नाही. लेसची रेट इतकी आहे इथं, एक धाग्याची रेल रील आहे ना ती सात रुपये ना, हे सहा सात आठ रुपयाला इथं एक एक आहे. ते त्याच प्रकारे मला का नाही एवढं महागात सगळं घ्यावं लागतं, बिना पैशाचं आणि बिना कष्टाचं येत नाही. काय हो ताई माझी आता खूप ताई ऑफिसमध्ये कामं करतात, बिना कष्टाचंच करतात का? बिना कष्टात त्यांना पण भरपूर कष्ट. असं म्हणताय ना माणूस जॉबला आहे ते पैसा कमवते, पण असं नसतं. जॉबला जाते तर कष्ट आहे ना, घर परिवार सोडतेत, मुलं सोडतेत, त्यांना किती चिडचिडपणा, घरातलं काय पण खूप सारे त्यांनी हे करून पैसा कमवतात. असा पैसा येत नाही त्यांना पण ऑफिसमधून जाऊन नाही दिखाते गाय अंघोळ करून आली टावेल लपेटून, तर पैसा कष्ट श- कुठला बी तो करोडो कमवू, मा पुरुष असो स्त्री, कष्ट घाम गाळल्याशिवाय या कष्ट केल्याशिवाय कुठलंच होत नाही. तर चला, तर भेटलं जावई बापूंना. आता इथून पुढं जर बिना पैशाचं दिलंस तर बघ, आणि टेन्शन घेऊन बसते. तर आमच्या दोघांचं मी म्हटलं ठीक आहे, मी तुझी वस्तू आणणार नाही, मी सांगून दिले, तू काही शिलाई सोडणार नाही. तर का नाही दुसरी गोष्ट, माझं स्टोरेज संपत आले म्हणून मी हे करत आहे. तर आता का नाही माझ्या ताई आरती ताई पण म्हणली, अं, ताई तुझ्याबरोबर बोलायचं आहे ग, कसं बोलू, खूप सारे असे कमेंट आहेत. तर अं, ताई मी काय सांगू तुम्हाला, इंस्टाग्रामवरनं तुम्ही करू शकता प्रयत्न माझ्याशी बोलण्याचं. सोशल मीडियावर टाकणं म्हणजे खूप म्हणजे खूप भयानक परिणाम भोगायला भेटतो, तुम्हाला माहीत आहे. असे यूट्यूबरमध्ये भांडणं झाले की नंबर तुझा पब्लिश करून टाकते, केल्यानंतर कसला परिणाम झालाय तुम्ही डोळ्यानं बघितलंय, कानानं ऐकलंय, सगळं झालंय. तर आपण सिंपल माणसं, आपल्याला तसलं जमत नाही. तर त्या माझ्या बहिणीनं, मी आरती ताईला ओळखते, पहिल्यापासून कमेंट करतात, त्यामुळे तुम्हाला विसरू शकत नाही ताई. आणि रुपाली ताई, काय ग ताई तुला किती वर्ष झालं बघते, तुझ्याशी बोलण्याची खूप इच्छा आहे, कशी ग बोलू मी. मी ना ताई अं, हे फेसबुक आणि इंस्टाग्राम वापर करत नाही. तर ताई मी सोशल मीडियावर नंबर तर देऊ शकत नाही ना रुपाली ताई, कारण सोशल मीडियावर फोन नंबर देणं आणि माझ्यासारखे नाही, फौजी वाईफ आहे मी, कुणालाच देऊ शकत नाही. त्यामुळे ताई आपण नक्की बोलू. पण बघा इंस्टाग्राम वगैरे वरूनच तुम्हाला मी अशी भेटी, नाहीतर इथून सोशल मीडियावर बिलकुल नाही. कारण इंस्टाग्राम असं होऊन जातं, सेपरेट होऊन जातं, एकत्र म्हणजे एक साईडला जसं की काही असेल ते सोशल मीडियावर टाकून दिलं की सगळ्यांनी घेते.
तर चला, माझे पैसे आलेत, खूप सारे कपडे आहेत, स्टोरेज खतम झालं माझं पूर्ण डॅ मोबाईलमधलं हे झालं आहे. आता मला डिलीट करून अपलोड करायला लागेल. तर कुणी वाईट वाटून घेऊ नका, सगळ्यांचे प्रश्न खूप आहेत. एक दिवस लाईव्ह घेऊन आपण लाईव्ह बोलू, नक्कीच बोल. स्टोरेज पूर्ण हे झालेलं, मी पुन्हा हे करून व्हिडिओ बनवत आहे डिलीट करून. तर चला, काळजी घ्या. आणि सर्वांना माहीत आहे सोशल मीडियावर नंबर देण्याचा परिणाम काय होतोय. माझी पण खूप इच्छा होते की जे पण माणसं माझ्यासाठी एवढे माझ्या बहिणीने टाईम काढून मला पहिल्यापासून कमेंट केलेले आहे. आरतीताई पण मा- मी ओळखते आरतीताईंना, रुपालीताई पण, अशा खूप साऱ्या माझ्या मावशी बहिणी आहेत. तर अं, नक्कीच, पण असं ताई मी सोशल मीडियावर नंबर देऊ शकत नाही. आणि खरंच खूप अं, बेकार आहे सोशल मीडियावर फोन नंबर देणं आणि तुम्ही समजू शकता मला. तर फुजी फॅमिली आहे माझी, मीच असं केलं तर अं, योग्य नाही ताई. ठीक आहे, तर चला, आता बघा, शिव शिवलाय ब्लाऊज, तुम्हाला बघायला भेटेल नक्कीच. ठीक आहे, धन्यवाद, काळजी घ्या.